काय संदर्भ काय विषय सांगितलं होतं पण त्यांनी सुद्धा आरोप केला.
नाही, जर आपण पाहिलं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर ज्या माध्यमातून काही गोष्टी ते म्हणतात, आपण जे पेरतो तेच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. ज्या पद्धतीचं म्हणजे खरं तर आज त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांना हा अधिकारच नाही की त्यांनी पूर्ण राज्यभरामध्ये ह्या ज्या गोष्टी पेरल्या ते समोर आलेल्या आहेत. आणि एक जे म्हणजे आज आम्ही म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांनाच राजकीय क्षेत्रातल्या सर्वांनाच माहिती आहे, निवडणूक आयोगाने लोकशाहीमध्ये संख्याबळाला मान्यता दिलेला असतो, आणि तो निकाल लोकशाहीने निवडणूक आयोगाने दिलेला आहे. खऱ्या अर्थाने लोकशाहीला प्रभावित करणारा हा निर्णय आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये लोकशाहीला प्रत्येक राज्य कार्यकर्ता नेता असेल, हे त्याला महत्त्व देईल अशी एक भूमिका त्याच्यातून वाटते. त्यामुळं निश्चित पेरले त्या गोष्टी आपल्याला
शेवटचा प्रश्न, आपण मुंबई ते दिल्ली वारी दरवेळेस करता, आता ही तीन आठवड्यापासून आपण मुंबई ते दिल्ली जातो, म्हणजे कशा पद्धतीची चर्चा आहे की लातूर शहरामध्ये आपली उमेदवारी मिळावी त्या पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे किंवा होईल असं वाटतं?
आज आता आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीचं रणधुमाळी म्हणजे त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या विविध बैठका या कालावधीमध्ये होत असतात आणि ह्या निमित्ताने अनेक बैठकांना बोलवलं जाते. आता काल मुंबईमध्ये मागच्या आठवड्यामध्ये बैठका होत्या, प्रत्येक लोकसभा निहाय बैठका होत्या. आता सोळा सतरा अठरा तीन दिवस दिल्लीला बैठक आहे. निश्चितपणे त्या सर्व बैठकींना उपस्थित राहावं लागणार आहे, तिथे जावं लागणार आहे. आणि जे चित्र, जे वातावरण आपण मला ऐकण्यात मिळालेलं आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पार्टीने जिथं काम दिलं, जिथली जबाबदारी दिली तिथं प्रामाणिकपणे उभा टाकणं हे आपलं काम राहील आणि निश्चितपणे जिथं उभा टाकू तिथं भारतीय जनता पार्टीच्या आणि माननीय आपल्या देशाचे नेतृत्व मोदी साहेबांच्या विकासाच्या बळावर या जागा आपण निश्चितपणे निवडून आणणार हा एक विश्वास वाटतो.
सत्ता आपली आहे, प्रशासन आणि सध्याचे नेते जी परिस्थिती पाहतात ते शेतकऱ्यांसाठी किंवा लोकांसाठी हितासाठी काम करते असा आपण आरोप केला.
मी असा आरोप काही केलेला नाहीये. मी सांगितलं की आजच्या काळामध्ये राजकीय मंडळी हे फक्त निवडणुकीपुरता विचार करतात आणि काही प्रशासनातले काही अधिकारी हे आपले ते ड्युटी ते ड्युटी असंच एक राहण्याचं, ते आपल्याला प्रोॲक्टिव्हली लोकांच्या हितामध्ये त्यांनी जायला पाहिजे आणि राजकीय माणसांनी निवडणूक हा केंद्रबिंदू समोर न ठेवता जनतेचा हित समोर ठेवून त्यांनी काम करावं ही अशी आपली भूमिका आहे.